हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना.
सर, तुम्हाला तर माहितच आहे की एकोणतीस जिल्ह्यामध्ये नुकसान अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे.
हो नक्कीच.
तर सर, आता बरेच शेतकरी मित्रांचे फोन येत होते मला की सर, हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे.
हा हा
तर सर, तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक डिटेलमध्ये आणि एक सविस्तर अपडेट द्यावी सर, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांना किती निधी मिळणार, कधी मिळणार व केव्हा मिळणार या संदर्भात एक डिटेलमध्ये आणि अपडेट द्यावी सर तुम्ही.
हं. नक्कीच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
हो.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. आता पंचनाम्याचे काम सुद्धा जवळजवळ संपलेलं आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. आता या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, आपण राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्याची यादीच वाचून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कोण्या जिल्ह्यामध्ये कसं नुकसान आहे ते सुद्धा वाचून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां. हो.
सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान भरपाई झाली, ज्या, ज्या नुकसान झालेलं आहे. जवळपास नऊ लाख शेतकऱ्यांना या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण होणार आहे. सध्या प्राथमिक आकडा नांदेड जिल्ह्याचा आलेला आहे. यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चाळीस हजार हेक्टर क्षेत्र नुकसान झालेलं आहे, त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे.
हां.
यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई आता मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी हजार हेक्टर पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आता मंजूर झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सततचा पाऊस पडला, त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
हं.
आता याच्या व्यतिरिक्त पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो, हो.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई आता मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
हां.
आता याच्या व्यतिरिक्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा हे विदर्भातले काही जिल्हे बघूया आपण.
हां.
विदर्भातला पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यामुळे या विदर्भातल्या म्हणजेच अमरावती विभागातल्या या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे.
हां.
यानंतरचे जिल्हे आहेत ते म्हणजे आपण जर पाहायला गेलं तर नाशिक विभागातली. नाशिक विभागातले आपण जर पाहायला गेलं तर अहमदनगर जिल्ह्याचा समावेश आहे.
हो.
याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्याचा याच्यामध्ये नुकसान भरपाईसाठी समावेश आहे.
हां.
धुळे जिल्हा आहे, नंदुरबार जिल्हा आहे आणि जळगाव जिल्ह्याचा सुद्धा समावेश या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने केलेला आहे.
हां. हो.
हां.
आणि आता याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर जवळपास नागपूर विभागामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा समावेश आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे, वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे, नागपूर आहे, भंडारा आहे आणि गोंदिया जिल्ह्याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे.
हं.
याच्या व्यतिरिक्त पुणे विभागातल्या पुणे जिल्हा असेल, सोलापूर असेल, सतारा सातारा असेल, सांगली असेल किंवा कोल्हापूर असेल या सुद्धा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
हां.
आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर जवळपास कोकण विभागामध्ये सुद्धा पालघर जिल्हा असेल, ठाणे असेल, रायगड, रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग असेल या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई आता राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मंजूर करण्यात आलेली आहे. आता ही नुकसान भरपाई आता हेक्टरी किती मिळणार या संदर्भामध्ये थोडक्यात आपण माहिती बघण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर.
यामध्ये हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. आता एखाद्याचं जर शेत शेतकऱ्याचं क्षेत्र तीन हेक्टर नुकसान झालेलं असेल तर तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे जवळपास तीन हेक्टरचे तेरा हजार सहाशे रुपयाने जवळपास तेरा त्रिक एकोणचाळीस एकोणचाळीस हजार रुपये किंवा चाळीस हजार रुपये त्या शेतकऱ्याला एकूण मिळू शकतात.
हं.
चाळीस हजार रुपये त्या शेतकऱ्याला मिळू शकतात तीन हेक्टर नुकसान झालं तर.
बरोबर. हां.
आणि हे जिरायत पिकाचं आहे. आता काही शेतकऱ्यांचं बागायती क्षेत्र असेल आणि बागायती क्षेत्राचं नुकसान झालेलं असेल तर त्या शेतकऱ्याला हेक्टरी सत्तावीस हजार रुपये. आणि हे सगळे काय आहेत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत.
हां.
समजा तीन हेक्टर क्षेत्र असेल तर सत्तावीस गुणिले तीन तर किती होतात, त्याप्रमाणे ती नुकसान भरपाई त्या शेतकऱ्याला मिळणार आहे.
हो. हो. हं.
आणि काही शेतकऱ्यांचं फळपीक असेल, बागायती जवळपास फळपीक असेल, बहुवार्षिक फळपीक, त्यासाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण होणार आहे.
हं.
परंतु याच्यामध्ये सरकारने आता हे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि पंचनामे जवळपास पूर्णही झालेले आहेत.
हो.
परंतु सर्वात बाधित जिल्हे आपण थोडक्यात बघूया, ज्याच्यामध्ये सर्वात राज्यातील या एकोणतीस जिल्ह्यापैकी सर्वात बाधित जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सहा लाख चाळीस हजार हेक्टर सहा लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि जवळपास नांदेड जिल्ह्यातील नऊ लाख शेतकऱ्यांना या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र केलं जाणार आहे.
हं.
आता याच्यानंतरचे जिल्हे बघूयात आपण, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा सुद्धा बाधित आहे, बीड जिल्हा सुद्धा आहे, जालना सुद्धा आहे, परभणी सुद्धा आहे, हिंगोली सुद्धा आहे, त्यानंतर बुलढाणा जिल्हा सुद्धा बाधित आहे.
बापरे! हं.
म्हणजे सर्वात जास्त बाधित झालेले जिल्हे आहेत आणि या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सर्वात जास्त या निधीचं वितरण होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे.
हो.
आणि आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याही माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाईची जे काही आपल्याला अपडेट दिली होती त्यामध्ये त्यांनी पत्रकारांशी किंवा मीडियाशी बोलताना संवाद साधला.
हं, हं.
त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि जवळपास जिल्हा प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल किंवा तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा तहसील असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून पंचनामे जवळपास पूर्ण झालेत.
हं. हं.
नांदेड जिल्ह्याचे जवळपास पंचनामे पूर्ण झालेले आहेत, परभणीचे सुद्धा पंचनामे पूर्ण झाले आहेत, हिंगोलीचे थोडेफार पंचनामे बाकी आहेत, त्यानंतर अकोला वाशिमचे सुद्धा पंचनामे बाकी आहेत, बुलढाण्याचे थोडेफार पंचनामे बाकी आहेत. त्यानंतर पंचनामे पूर्ण झालेले जिल्हे आपण बघूया, थोडेफार आहेत पण जवळपास पूर्ण झालेत. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव असेल, या जिल्ह्याचे जवळपास पंचनामे पूर्ण झालेले आहेत.
हो. हं.
त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर याही जिल्ह्यांचे पंचनामे आता जवळपास पूर्ण झालेलेच आहेत. म्हणजे ज्या ज्या जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झालेत, आता हे सगळे पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर आता जवळपास काही जिल्ह्याचे पंचनामे बाकी आहेत. आता सर्व जिल्ह्यांचे पंचनामे आता पूर्ण झाल्यावरच हा प्रस्ताव राज्य सरकारला पाठवण्यात येईल आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक सेपरेट अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जी आर काढून त्या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधीची मंजुरी दिली जाईल मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून. आणि निधी मंजूर या नुकसान भरपाईच्या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी मंजूर झाल्यावर कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत कन्फर्म आणि कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी मिळणार हे नंतर जी आर आल्यावर कळेल. परंतु एकंदरीत या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होणार आहे.
हो.
अतिवृष्टी नुकसान भरपाई मागच्या काही पावसामुळे नुकसान झालं, त्यामुळे ही नुकसान भरपाई अखेर सरकारने विचारात घेऊन मंजूर केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हम्म
हं, हं. तर सर, ज्या शेतकऱ्यांना आता हे समजा पैसे मिळणार आहेत, तर त्यांना मग ई केवायसी वगैरे काही करावी लागेल का?
नक्कीच ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या आहेत, याद्या येतील आता जी आर आल्यावर, याद्या आल्यावर त्यांना व्ही के नंबर घेऊन आपली केवायसी करायची आहे.
हं.
केवायसी केल्याशिवाय या निधीचं वितरण त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे.
हां. तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.